प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक क्षण येतात. हे क्षण आपण जगत असतो आणि जगताना असे क्षण आपणाला खूप काहीतरी सांगून जातात, शिकवतात. असेच आपल्या आयुष्यात येणारे निसरडे क्षण आज मी कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पाहूया निसरडे क्षण ही कविता. स्वयंपाक करणं किती सोपं असतं ताई, स्वयंपाक करणं किती सोपं असतं ताई, नावं ठेवण्यात तर एक नंबर असते बाई. तिला हे कळतच नाही, पोटात सुगरण कोणी नसतं ताई. इतरांकडून शिकण्याची वृत्ती आत्मसात करावी लागते बाई. पैसे कमवतो म्हणून थकून चालत नाही, पैसे कमवतो म्हणून थकून चालत नाही. संस्कार आणि सात्विकतेला पैशात तोलता येत नाही. आर्थिक सबलता आली म्हणून दादागिरी नको, आर्थिक सबलता आली म्हणून दादागिरी नको. कुटुंब नाती सांभाळण्याची कला हवी की नको? आपलं पाऊल पुढे टाकताना साथीचे शून्य नसतात, आपलं पाऊल पुढे टाकताना साथीचे शून्य नसतात, त्यांच्या शून्यालाही काही अस्तित्व असतात. विसरून चालू नका, विसरून चालू नका, अपघात होईल. तुमच्या यशाला पाहण्यासाठी जवळचे कोणी येईल. यशाच्या शिखरावर चढताना वापर करून घेणे टाळा, यशाच्या शिखरावर चढताना वापर करून घेणे टाळा. समोरच्याला मान सन्मान नाही, माणूस म्हणून तर बघा. जग जिंकता जिंकता सारी पृथ्वी हातामध्ये येईल, जग जिंकता जिंकता सारी पृथ्वी हातामध्ये येईल, पण जाग येता क्षणी गृहमालेतही तिचे स्थान अधांतरीच राहील. हे सारे कळेल तेव्हा फार उशीर होईल, हे सारे कळेल तेव्हा फार उशीर होईल. आयुष्याचा प्रत्येक क्षण असाच निसटून जाईल. हे सारे कळेल तेव्हा फार उशीर होईल. आयुष्याचा प्रत्येक क्षण असाच निसटून जाईल, असाच निसटून जाईल. अशी ही निसरडे क्षण ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.